नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती सर्व पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण टी सी एसचे जी केचे प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, कार्निवल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, कार्निवल बघा हा सण प्रामुख्याने गोवा या राज्यामध्ये कार्निवल हा सण या ठिकाणी साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. धर्म स्वातंत्र्याचा अधिकार विद्यार्थी मित्रांनो कलम पंचवीस ते अठ्ठावीस, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, गोंडवाना विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं विद्यापीठ आहे? बघा, सर्वांनी योग्य उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. गोंडवाना हे विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यामधलं विद्यापीठ आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, भारताचे उपराष्ट्रपती किती वर्षांसाठी निवडले जातात? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, भारताचे उपराष्ट्रपती हे किती वर्षांसाठी निवडले जातात? बघा, पाच वर्ष. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाच बघा, अर्थशास्त्र या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? अर्थशास्त्र या नावाचं पुस्तक कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन विद्यार्थी मित्रांनो, कौटिल्य यांनी अर्थशास्त्र या नावाचं पुस्तक हे त्यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पा प्रश्न क्रमांक सहावा पहा, सौर ऊर्जा निर्मितीमध्ये विचारले भारताचा जगामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? बघा, तिसरा क्रमांक लागतो. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा पहा, खालीलपैकी कोणतं पीक विद्यार्थी मित्रांनो बहुहंगामी पीक आहे? बघा, या ठिकाणी चार पिके आहेत, बहुहंगामी पीक कोणतं पीक आहे? बघा, सूर्यफूल विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी हे बहुहंगामी पीक आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठ बघा, पुणे ते मुंबई यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो?
बघा, पुणे ते मुंबई विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणता घाट लागतो? तर बघा बोर घाट लागतो. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा, काजू संशोधन केंद्र विचारले कोणत्या एका ठिकाणी आहे? काजू संशोधन केंद्र हे कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, वेंगुर्ला बघा या ठिकाणी काजू संशोधन केंद्र आहे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा पहा, विधवा विवाह या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? विधवा विवाह या नावाचं पुस्तक कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा, ईश्वरचंद विद्यासागर बघा यांनी विधवा विवाह या नावाचं बघा पुस्तक हे त्यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती आपल्याकडे बघा सर्व बघा पदासाठी लागणारे आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण ठिकाणी प्रश्न हे टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने जो आपल्याकडे अभ्यासक्रम दिला होता त्याच बघा अभ्यासक्रमानुसार आपल्याकडे सर्व या ठिकाणी पदाचे तांत्रिक म्हणजे ठिकाणी टेक्निकल आपल्याकडे प्रश्नसंच या ठिकाणी अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो, यापैकी तुमच्या ठिकाणी कोणती बघा पोस्ट असू द्या, सर्वांच्या या ठिकाणी आपल्याकडे महत्त्वपूर्ण प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. बघा, आता परीक्षेला कमी वेळ आहे, ज्यांना कोणाला बघा हे खरंच महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर बघा ठिकाणी पूर्णपणे अभ्यासक्रम कव्हर केलेले हे पी डी एफ पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी बघा प्रश्न काय विचारलाय, नदीमधलं सर्वात मोठं बेट खालीलपैकी कोणतं बेट आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, नदीमधलं सर्वात मोठं बेट कोणता विद्यार्थी मित्रांनो? माजुली. बघा हे ब्रह्मपुत्र या नदीमधलं बेट आहे माजुली. बघा हे बेट या ठिकाणी नदीमधलं सर्वात मोठं बेट आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोल्लेरू आणि पुलिकत ही सरोवरे कोणत्या राज्यामधली सरोवरे आहेत? बघा आपल्याकडे प्रश्न झाला होता कोल्लेरू आणि बघा पुलिकत ही सरोवरे आंध्र प्रदेश या राज्यामधले या ठिकाणी प्रमुख सरोवरे आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारताची स्थानिक वेळ ग्रीनिच प्रमाण वेळेपेक्षा किती तासांनी पुढे आहे? बघा भारताची स्थानिक वेळ विद्यार्थी मित्रांनो बघा ग्रीनिच प्रमाण वेळेपेक्षा साडेपाच तासांनी या ठिकाणी पुढे आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, बिहू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बिहू हा सण विद्यार्थी मित्रांनो कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार राहील, बिहू हा सण प्रामुख्याने आसाम या राज्यामध्ये बिहू हा सण साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पाच बघा, कावरत्ती खालीलपैकी कोणत्या संघराज्य प्रदेशाची राजधानी आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, कावरत्ती कोणत्या संघराज्य प्रदेशाची राजधानी आहे? बघा लक्ष देऊ बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन विद्यार्थी मित्रांनो, बघा लक्ष देऊ बघा या ठिकाणी बघा कावरत्ती ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, जिम कॉर्बेट हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? जिम कॉर्बेट बघा हे अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे?
तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार राहील, उत्तराखंड या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो जिम कॉर्बेट या ठिकाणी हे अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक सात बघा, इंदिरा पॉईंट हे खालीलपैकी कोणत्या बेटावर आहे? इंदिरा पॉईंट बघा हे खालीलपैकी कोणत्या बेटावर आहे? तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, निकोबार. बघा या बेटावर विद्यार्थी मित्रांनो इंदिरा पॉईंट या ठिकाणी हे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचा सर्वाधिक भूभाग खालीलपैकी कशाने व्यापलेला आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. भारताचा सर्वाधिक भूभाग कशाने व्यापलेला आहे? बघा प्राचीन पठार हे ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नऊ, भारताचं द्वीपकल्पाचं दक्षिणेकडचं टोक खालीलपैकी कोणतं टोक? भारतीय द्वीपकल्पाचं दक्षिणेकडचं टोक कोणतं टोक आहे? बघा कन्याकुमारी विद्यार्थी मित्रांनो भारतीय द्वीपकल्पाच्या ठिकाणी दक्षिणेकडचं टोक आहे. प्रश्न क्रमांक बघा लोकसंख्येची बघा लोकसंख्येने सर्वात कमी घनता खालीलपैकी कोणत्या एका संघराज्य बघा बघा विद्यार्थी मित्रांनो सर्वात कमी लोकसंख्येची घनता खालीलपैकी कोणत्या एका संघराज्य प्रदेशामध्ये आहे? महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर अंदमान व निकोबार ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अकरा बघा, टिहरी विद्यार्थी मित्रांनो हे भगीरथी नदीवरचं धरण कोणत्या राज्यामधलं धरण आहे? बघा टिहरी विद्यार्थी मित्रांनो बघा हे धरण उत्तराखंड या राज्यामधलं धरण आहे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कलिंग प्रदेश कोणत्या एका राज्याचं ऐतिहासिक नाव आहे? कलिंग प्रदेश बघा कलिंग प्रदेश म्हणजे ओडिशा राज्य. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा कार्निवल बघा प्रश्न आपल्याकडे आत्ता झाला होता. कार्निवल हा सण प्रामुख्याने गोवा राज्यामध्ये साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले उपग्रह प्रक्षेपण केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा श्रीहरिकोटा बघा या ठिकाणी भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? कोटा बघा हे औष्णिक ऊर्जा केंद्र कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? बघा कोटा विद्यार्थी मित्रांनो राजस्थान या राज्यामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राजा रवी वर्मा हे खालीलपैकी कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध होते? राजा रवी वर्मा बघा परीक्षेमध्ये बऱ्याचदा बघा रिपीट झालेला प्रश्न आहे. राजा रवी वर्मा हे कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध होते? बघा चित्रकला ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सिंधू नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होतो? सिंधू नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? तर कैलास मानसरोवर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी सिंधू नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हिमालय हा पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे?
बघा हिमालय बघा हा पर्वत विद्यार्थी मित्रांनो वली पर्वत या प्रकारचा या ठिकाणी हा पर्वत आहे. प्रश्न क्रमांक बघा, भारतामधलं शंभर टक्के साक्षरता असलेलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? भारतामध्ये शंभर टक्के साक्षरता असलेलं राज्य केरळ राज्य. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे सागरी सीमा बघा सागरी सीमांचं रक्षण करण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणावर आहे? बघा भारताचे बघा सागरी सीमांचं रक्षण करण्याची जबाबदारी ही नौदल बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक नौदलावर या ठिकाणी ही जबाबदारी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नैऋत्य मोसमी वारे खालीलपैकी कोणत्या कालावधीमध्ये वाहणारे वारे आहेत? नैऋत्य मोसमी वारे बघा हे खालीलपैकी कोणत्या कालावधीमध्ये वाहतात? परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये विद्यार्थी मित्रांनो नैऋत्य मोसमी वारे या ठिकाणी हे वाहत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या एका राज्याला सर्वाधिक समुद्रसीमा या ठिकाणी लाभले? सर्वाधिक समुद्रकिनारा कोणत्या राज्याला लाभलेला आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा गुजरात या राज्याला सर्वाधिक या ठिकाणी समुद्रकिनारा हा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? दार्जिलिंग बघा थंड हवेचं ठिकाण आहे, कोणत्या राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे? तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक इथे चार राहील. दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण पश्चिम बंगाल या राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आग्रा हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा आग्रा विद्यार्थी मित्रांनो आग्रा बघा हे शहर प्रामुख्याने यमुना नदीच्या काठावर आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शिवसमुद्रम हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? शिवसमुद्रम बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा शिवसमुद्रम बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कर्नाटक या राज्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले सर्वाधिक रबराचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होत असते? बघा सर्वाधिक रबराचं उत्पादन विद्यार्थी मित्रांनो केरळ बघा या राज्यामध्ये सर्वाधिक या ठिकाणी रब-, रबराचं उत्पादन या ठिकाणी होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अल्मोडा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? अल्मोडा हे थंड हवेचं ठिकाण आहे तर ते खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? उत्तराखंड बघा या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो अल्मोडा बघा या ठिकाणी थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ड्युरँड बघा ही सीमारेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा आहे? ड्युरँड ही सीमारेषा बघा पाकिस्तान आणि अफगाणिस्तान बघा यांच्यामध्ये ड्युरँड या ठिकाणी ही सीमारेषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी देश हा सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही? बघा खालीलपैकी कोणता एक देश आहे जो देश सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही?
बघा म्यानमार बघा देश विद्यार्थी मित्रांनो सार्क या संघटनेचा सदस्य या ठिकाणी देश नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुडदूस हा रोग खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग आहे? मुडदूस बघा रोग विद्यार्थी मित्रांनो बघा ड जीवनसत्वाच्या अभावी या ठिकाणी होणारा रोग आहे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंजाबी या भाषेची लिपी खालीलपैकी कोणती आहे? बघा पंजाबी या भाषेची लिपी खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन गुरुमुखी विद्यार्थी मित्रांनो ही पंजाबी या भाषेची या ठिकाणी लिपी आहे. प्रश्न क्रमांक बघा, भारतामध्ये विचारले सर्वात पहिल्यांदा सूर्य कोणत्या राज्यामध्ये उगवतो? भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा सूर्य कोणत्या राज्यामध्ये उगवतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहिले अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये विद्यार्थी सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी सूर्य उगवतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल खालीलपैकी भारताचे पहिले गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण आहेत? बघा लॉर्ड विल्यम बेंटिंक विद्यार्थी बघा भारताच्या ठिकाणी पहिले गव्हर्नर जनरल आहेत. प्रश्न क्रमांक बघा, कागदाचा शोध सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या देशाने लावला होता? कागदाचा बघा सर्वात प्रथम शोध कोणत्या देशाने लावला होता? परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. कागदाचा बघा सर्वात पहिल्यांदा शोध या ठिकाणी चीन या देशामध्ये लागला होता. ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गौतम बुद्धांचे लहानपणीचे नाव खालीलपैकी काय होते? गौतम बुद्धांचे लहानपणीचे नाव खालीलपैकी काय होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन सिद्धार्थ विद्यार्थी मित्रांनो हे गौतम बुद्धांचे लहानपणीचे नाव होते. प्रश्न क्रमांक बघा, रात आंधळेपणा खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे? बघा अजीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रात आंधळेपणा या ठिकाणी हा रोग होत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा करतात? पोंगल बघा हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा करतात? पोंगल हा सण तामिळनाडू बघा या राज्यामध्ये विद्यार्थी प्रामुख्याने पोंगल हा सण या ठिकाणी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भांगडा हे खालीलपैकी कोणत्या एका राज्याचं लोकनृत्य आहे? भांगडा हे कोणत्या राज्याचं लोकनृत्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक पंजाब बघा या ठिकाणी राज्याचं भांगडा हे लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक दहा बघा, इन्कलाब जिंदाबाद ही घोषणा खालीलपैकी कोणी केलेली घोषणा आहे? इन्कलाब जिंदाबाद बघा भगतसिंग यांनी बघा ही केलेली घोषणा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जलियनवाला बाग हत्याकांड केव्हा आणि खालीलपैकी कोणत्या ठिकाणी घडले होते? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. जलियनवाला बाग हत्याकांड केव्हा व कोठे घडले होते? तेरा एप्रिल सन एकोणीसशे एकोणीस अमृतसर बघा पंजाब या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो जलियनवाला बाग हत्याकांड या ठिकाणी घडले होते. प्रश्न क्रमांक बारा पहा, पारो हे विमानतळ खालीलपैकी कोणत्या देशामधलं विमानतळ आहे? पारो हे विमानतळ कोणत्या देशामधलं विमानतळ आहे?
तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन राहील, पारो बघा हे विमानतळ भूतान या देशामधलं विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नोटाबंदीची घोषणा खालीलपैकी केव्हा करण्यात आली होती? नोटाबंदीची घोषणा तर आठ नोव्हेंबर सन दोन हजार सोळाला विद्यार्थी मित्रांनो नोटाबंदीची घोषणा करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता ही पदवी खालीलपैकी कोणी दिली होती? बघा महात्मा गांधी यांना बघा राष्ट्रपिता ही पदवी सुभाषचंद्र बोस यांनी महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता ही पदवी दिली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मध्यवर्ती वस्तू संग्रहालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? मध्यवर्ती वस्तू संग्रहालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बघा चार, नागपूर या ठिकाणी मध्यवर्ती वस्तू संग्रहालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुगल क्लासरूमची बघा या सुविधांची अंमलबजावणी करणारे बघा पहिले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा गुगल क्लास बघा गुगल क्लासरूमची बघा सर्वात पहिल्यांदा अंमलबजावणी करणारे महाराष्ट्र बघा राज्य विद्यार्थी मित्रांनो देशामध्ये या ठिकाणी पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रत्येक घरामध्ये एल पी जी गॅसची जोडणी असणारं भारतामधलं पहिलं राज्य कोणतं राज्य आहे? प्रत्येक घरामध्ये एल पी जी गॅसची जोडणी, तर हे राज्य बघा सर्वात पहिल्यांदा राज्य म्हणजे हिमाचल प्रदेश राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी कोणती ग्रंथी आहे? मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी कोणती ग्रंथी आहे? तर यकृत विद्यार्थी मित्रांनो मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोलिओची लस वयाच्या खालीलपैकी किती वर्षापर्यंत देता येते? पोलिओची लस विचारली वयाच्या किती वर्षापर्यंत देता येते? बघा शून्य ते पाच वर्षापर्यंत विद्यार्थी मित्रांनो पोलिओची लस या ठिकाणी देता येते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कावीळ हा रोग खालीलपैकी कोणत्या अवयवावर परिणाम करतो? कावीळ हा रोग बघा यकृत या अवयवावर विद्यार्थी मित्रांनो कावीळ हा या ठिकाणी परिणाम करत असतो. आठ ऑक्टोबर या दिवशी खालीलपैकी कोणता दिवस असतो? आठ ऑक्टोबर या दिवशी विचारले खालीलपैकी कोणता दिवस असतो? तर भारतीय वायुसेना दिवस विद्यार्थी मित्रांनो आठ ऑक्टोबर या दिवशी भारतीय वायुसेना दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा, सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह विचारलाय, कोणता आहे सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह? बघा ऑप्शन क्रमांक तीन बुध बघा बघा या ठिकाणी सूर्यमालेमधला सर्वात या ठिकाणी लहान ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंजाब केसरी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? पंजाब केसरी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन लाला लजपत राय यांना पहा पंजाब केसरी म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गायत्री मंत्र बघा खालीलपैकी कशामध्ये दिलेला आहे गायत्री मंत्र? तर ऋग्वेद ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. बघा राष्ट्रीय विज्ञान दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? राष्ट्रीय विज्ञान दिवस अठ्ठावीस फेब्रुवारी विद्यार्थी मित्रांनो या दिवशी राष्ट्रीय विज्ञान दिवस असतो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, राष्ट्रीय युवा दिवस कोणत्या एका दिवशी असतो? राष्ट्रीय युवा दिवस कोणत्या दिवशी असतो? बारा जानेवारी या दिवशी राष्ट्रीय युवा दिन असतो. प्रश्न क्रमांक, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यासाठी खालीलपैकी किती वेळ लागतो? सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचायला खालीलपैकी किती मिनिटे वेळ लागतो? आठ मिनिटे वीस सेकंद. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विजेच्या दिव्यामध्ये खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरतात? विजेच्या दिव्यामध्ये विचारले कोणत्या धातूची तार वापरतात? बघा तर या ठिकाणी बघा टंगस्टन. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक बरोबर. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी शरीरामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या पेशी असतात ज्या पेशी बघा प्रामुख्याने रोगजंतूचा प्रतिकार करणाऱ्या पेशी असतात. बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या पेशी असतात प्रामुख्याने शरीरामध्ये रोगजंतूचा प्रतिकार करणाऱ्या पेशी असतात? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती बघा आपल्याकडे सर्व बघा पदासाठी लागणारे आठ हजार प्रश्नाचा एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. सोबत तुम्हाला या ठिकाणी संबंधित विषयाचे महत्त्वपूर्ण तांत्रिक या ठिकाणी प्रश्नांचं हे मिळणार आहे फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णवमध्ये. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जातील. बघा याचा फायदा बघा नक्की सर्वांना होणार आहे.